नाताळाच्या सुट्ट्या सुरू झाल्या असून पर्यटन स्थळांसोबत धार्मिक तीर्थस्थळी देखील भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळतेय. देशातील लाखो भक्तांचं श्रद्धास्थान अर्थातच साईबाबांची शिर्डी भाविकांच्या गर्दीने गजबजून गेली आहे. नाताळ सुट्ट्या वर्षाचा शेवटचा रविवार आणि नवीन वर्षाची चाहूल यामुळे शिर्डीमध्ये येणाऱ्या भक्तांमध्ये वाढ झाली आहे. सलग आलेल्या सुट्ट्यामुळे साईबाबांची शिर्डी भक्तांच्या गर्दीने फुलून गेली आहे. तर नवीन वर्षाच्या मध्यरात्री 31 डिसेंबरला साई मंदिर दर्शनासाठी रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय साईबाबा संस्थानने घेतलाय. ख्रिसमस सुट्टीच्या पार्श्वभूमीवर देशच नव्हे तर विदेशातील भाविक सुद्धा साई दरबारी गर्दी करतायत. नववर्षानिमित्त पायी पालखी घेऊन येणाऱ्या साई भक्तांसाठी राहण्याची व्यवस्था मोफत करण्यात आली असून नवीन वर्षाच्या स्वागतासाठी 31 डिसेंबरला मंदिर रात्रभर खुले राहणार आहे. साईबाबांचं मनोभावे दर्शन झाल्यानंतर साई भक्तांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील सर्वोत्तम देवस्थानापैकी एक देवस्थान म्हटलं तर साईबाबाचं देवस्थान शिर्डी आहे. शेगाव आणि साईबाबांचं शिर्डी हे व्यवस्थेच्या बाबतीमध्ये आज भारतामध्ये सर्वात अग्रेसर देवस्थान आहे आणि या ठिकाणी किती जरी गर्दी झाली तरी ह्या देवस्थानच्या तर्फे एकदम अतिशय योग्य अशी सोय सर्वांची करण्यात आलेली आहे. भक्तिनिवास आज गर्दीने फुलून गेलेले आहेत आणि वर्षाचा शेवटचे दिवस असल्यामुळे आणि नवीन वर्षाचे संकल्प करण्यासाठी या देशातून आणि विदेशातून खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झालेली आहे.